पाकिस्तानमध्ये गृहयुद्धाला सुरुवात झाल्याच्या चर्चा गेल्या काही महिन्यांपासून सुरू होत्या. कारण होतं वेगळ्या बलुचिस्तानच्या मागणीची वाढलेली तीव्रता आणि बलूच लिबरेशन आर्मीकडून होत असलेले सततचे हल्ले, BLAची मागणी आणि देशातलं आर्थिक संकट यामुळं आता पाकिस्तान बलुचिस्तानसमोर गुडघे टेकणार असं वाटत होतं. पण अमेरिकेनं पाकिस्तानची मदत करायचं ठरवलं. आर्थिक संकटावरती मात करण्यासाठी भारतानं विरोध करूनही पाकिस्तानला IMF कडून कर्ज मिळालं. ही थेट अमेरिकेची मदत नसली तरी IMF मधला अमेरिकेचा प्रभाव नाकारता येत नाही. प्रश्न उरला BLAचा. BLAनं कधी ट्रेन हायजॅक, कधी सैनिकांवरती हल्ले, तर कधी बँका लुटून पाकिस्तानची अवस्था वाईट केली. BLAनं शस्त्र हातात घेत पाकिस्तानमध्ये उठाव केला. त्यामुळे पाकिस्तानला पुन्हा अमेरिकेची गरज लागली. ऑपरेशन सिंदूरनंतर तर पाकिस्तानचे फील्ड मार्शल Asim Munir यांचे अमेरिकेतले दौरेही वाढले. अमेरिकेत जाऊन मुनीरनी मोठमोठी विधानं केली, भारताला धमक्याही दिल्या. पण तरीही भारताला मित्र मानणाऱ्या Donald Trump यांनी पाकिस्तानला गरज आहे म्हणून पुन्हा एकदा मदतीचा हात दिला. BLAला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. आता या सगळ्याचा अर्थ काय? अमेरिका वारंवार पाकिस्तानला मदत का करते? हे भारतासाठी धोक्याचं कसं ठरू शकतं? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी BLA बाबत नेमका काय निर्णय घेण्यात आलाय ते बघूया. समोर आलेल्या माहितीनुसार 2019 पासून BLA ही अमेरिकेच्या वॉचलिस्टवरती होती. भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हापासूनच पाकिस्तानने नैसर्गिक संसाधनांसाठी बलुचिस्तानचा वापर केला, पण तिथल्या लोकांचे हक्क आणि प्रगती याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. ह्युमन राईट वॉचनंही हा मुद्दा उचलला, पण त्याचा काही परिणाम झाला नाही. त्यामुळं मागच्या 2 वर्षामध्ये BLAनं स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी अजून तीव्र केली होती. बलुचिस्तानमध्ये 100पेक्षा जास्त हल्ले करण्यात आले. यापैकी अनेक हल्ल्यांची जबाबदारी BLAनं घेतली. अमेरिकेनं याच कारणासाठी BLAला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केल्याचं सांगितलंय. BLAकडून मोठ्या प्रमाणावरती नागरिक, परकीय व्यक्ती आणि पायाभूत सुविधा धोक्यात येत असल्याचं कारण अमेरिकेनं दिलंय. त्यानुसार 11 ऑगस्टला अमेरिकेनं पाकिस्तानमधली बलूच लिबरेशन आर्मी आणि BLAचीच विंग असलेली माजिद ब्रिगेड या दोन्ही संघटनांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं. आता या निर्णयामुळे काय होईल? तर या संघटनेला कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत, शस्त्र पुरवणं, ट्रेनिंग देणं हा गुन्हा मानला जाईल. अमेरिकेतील अकाउंटच्या मदतीनं काही फंड जात असतील तर ती बँक खाती गोठवली जातील. संघटनेच्या समर्थकांना व्हिसा दिला जाणार नाही. अमेरिकेच्या घोषणेनंतर जागतिक दबाव वाढतो आणि इतर देश किंवा बँकाही मग त्या संघटनेला दहशतवादी जाहीर करतात, असा एक ट्रेंड राहिलाय. आता या सगळ्याचा अर्थ नेमका काय होतो? खरं तर BLA पाकिस्तानच्या लष्कर आणि सरकारवरती वरचढ ठरत होती. भारतासोबतच्या संघर्षामध्ये पाकिस्तानी लष्कराची कामगिरी चांगली होती. त्यामुळं लष्कर प्रमुख Asim Munir यांनी तर स्वतःचं प्रमोशन करून घेतलं आणि पाकिस्तानचे फील्ड मार्शलही झाले. पण भारताला आव्हान देण्याची भाषा करणाऱ्या मुनीरना देशांतर्गत BLAला थोपवणं का शक्य होत नाही असा प्रश्न उपस्थित होत होता. या सगळ्यामध्ये पाकिस्तान स्वतःला दहशतवादी विरोधी देश म्हणून जगासमोर सादर करत होता. BLA ही दहशतवादी संघटना आहे आणि त्यावरती बंदी आली पाहिजे अशी मागणी करत होता.
पहलगाम दहशतवादी हल्ला करणारी the resistant front ही संस्था दहशतवादी संघटना असल्याचं जाहीर झालं तेव्हापासून तर पाकिस्तानचे BLA दहशतवादी संघटना आहे हे सिद्ध करण्याचे प्रयत्न वाढले. असीम मुनीर स्वतः अमेरिकेच्या दौऱ्यावरती गेले होते. आता पुन्हा ते अमेरिकेत असताना हा निर्णय जाहीर झालाय. वेगळ्या बलुचिस्तानची मागणी करणाऱ्या आंदोलक संघटनांना भारत मदत करतो असे आरोप पाकिस्ताननं भारतावरती अनेक वेळा केलेत. भारतानं ते नेहमी फेटाळून लावले. पाकिस्तानला BLA कडून होणाऱ्या हल्ल्यांवरती नियंत्रण ठेवणं अवघड जात होतं. पण या सगळ्यामध्ये पाकिस्ताननं अमेरिकेकडून आपली मागणी पूर्ण करून घेतली आहे. त्यामुळं हा अमेरिकेचा निर्णय नक्कीच पाकिस्तानच्या पथ्यावर पडणारा मानला जातोय. पण अमेरिकेनं पाकिस्तानची मदत करण्याची ही पहिलीच वेळ आहे असं नाही. आता काही महिन्यांपूर्वीच IMFने पाकिस्तानला 1.1 बिलियन डॉलरची मदत केली होती. पाकिस्तानला मदत करण्याची वेळ आली तेव्हा पाकिस्तानची अर्थव्यवस्था डबघाईला आली आहे, लोक अडचणीत आहेत असा IMFचा पाकिस्तानबद्दलचा कैवार आपण ऐकला होता. पण 2022मध्ये जेव्हा श्रीलंकेला देखील आर्थिक मदतीची गरज होती तेव्हा श्रीलंकेला मदत न करता IMFनं पाकिस्तानची मदत केली. अमेरिकेने 2022मध्ये F-16चे 450 मिलियन डॉलरचे स्पेअर पार्ट्स फ्लीट प्रोग्रामच्या अंतर्गत पाकिस्तानला दिले होते. पाकिस्तान FATFच्या ग्रे लिस्टमध्ये होता. त्यामुळं आंतरराष्ट्रीय संस्था आणि देशांवरती पाकिस्तानला मदत करण्यावरती मर्यादा यायच्या. पाकिस्तान त्यातूनही बाहेर आला. आता यामागं अमेरिकेची भूमिका किती महत्त्वाची होती हे वेगळं सांगायची गरज नाही. आता अमेरिका पाकिस्तानची मदत का करतोय? तर या दोन देशांमधली मैत्री आजची नाही. शीतयुद्धाच्या काळात अमेरिकेला आशियातल्या एखाद्या मोठ्या देशाशी मैत्री असण्याची गरज वाटत होती. भारतानं तेव्हा न्यूट्रल धोरण स्वीकारलं होतं. पण पाकिस्ताननं अमेरिकेकडे मैत्रीचा हात पुढे केला. अमेरिकेनं पाकिस्तानच्या सैनिकांना प्रशिक्षण दिलं. बदल्यामध्ये पाकिस्ताननं अमेरिकेला एअरस्पेस वापरायला दिली, ज्यामुळं अफगाणिस्तानवरती नजर ठेवणं अमेरिकेला सोपं गेलं. सोव्हिएत युनियनचं समर्थन असणाऱ्या अफगाणिस्तानच्या विरुद्ध अमेरिकेच्या मदतीनं प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाकिस्तानातील मिलिटंट ग्रुप्सना ताकद मिळाल्याचं बोललं जातं. पुढे सोव्हिएत युनियनच संपला, अफगाणिस्तानचा प्रश्न मिटला, पण हे मिलिटंट ग्रुप्स पाकिस्तानमध्येच राहिले. त्यांचे मोर्चे भारताकडे वळले. भारतामध्ये दहशतवादी कारवाया सुरू झाल्या. स्वतःच वाढवलेल्या मिलिटंट ग्रुपचा पुढे अमेरिका आणि पाकिस्तानलाही धोका निर्माण झाला. पाकिस्तान आणि अमेरिकेची मैत्री अशीच दोन्ही देशांच्या फायद्यासाठी सुरू असली तरी चीनच्या एंट्रीनं यात थोडं अंतर आलं. जो बायडन यांच्या कार्यकाळात पाकिस्तान अमेरिकेचे संबंध सगळ्यात जास्त ताणले गेले. पण आता Donald Trump यांच्या कार्यकाळामध्ये अमेरिका पाकिस्तानला पुन्हा मदत करताना दिसतोय. यामागचं पहिलं कारण म्हणजे पाकिस्तानचं भौगोलिक स्थान. ट्रम्प हे जेव्हा पहिल्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हापासूनच ते पाकिस्तानमधल्या मिलिटरी बेसेसचा ॲक्सेस मिळावा यासाठी प्रयत्न करत होते. पाकिस्तान असा देश आहे की ज्याच्या सीमा भारत, इराण, चीन, अफगाणिस्तानशी लागून आहेत. इस्रायल सोबतच्या युद्धामध्ये इराणची ताकद दिसली. अमेरिका इस्रायलच्या बाजूने लढला, युद्ध थांबवलं. पण इराण ज्या प्रकारे लढला त्यावरून इराणनं अमेरिकेची दमछाक केल्याच्याही चर्चा झाल्या. अफगाणिस्ताननं अमेरिकेसमोर किती आव्हानं तयार केली याचा इतिहासही मोठा आहे. त्यामुळे आशियातल्या या सगळ्या परिस्थितीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानची गरज आहे.
अमेरिकेनं पाकिस्तानला मदत करण्याचं दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानची न्यूक्लिअर पॉवर. पाकिस्तानकडे असणारी न्यूक्लिअर हत्यारं ही एखाद्या देशासाठी नाही तर जगासाठी धोक्याची आहेत. भारताला पाकिस्ताननं आजवरती अणुबॉम्ब टाकण्याची धमकी बऱ्याचदा दिली आहे. 10 ऑगस्टला पाकिस्तानी अमेरिकन उद्योगपती अदनान असदच्या डिनरसाठी मुनीर गेले होते. त्यावेळी मुनीर यांचं एक विधान आलं. सिंधू जल करार स्थगित करण्याच्या भारताच्या निर्णयाबद्दल ते म्हणाले की भारताच्या निर्णयामुळे लाखो लोकांना उपासमारीचा धोका निर्माण होऊ शकतो. आम्ही न्यूक्लिअर शक्ती असणारा देश आहोत आणि आम्ही बुडत आहोत असं वाटत असेल तर आम्ही अर्ध जग आपल्यासोबत घेऊन बुडू. थोडक्यात काय, तर यावेळी मुनीर यांची धमकी केवळ भारतापुरती नव्हती. त्यामुळं पाकिस्तानची न्यूक्लिअर हत्यारं आणि त्यांच्यामुळं असणारा धोका बघता अमेरिका पाकिस्तानला मदत पुरवून आपल्या फायद्यासाठी वापरतो असं तज्ज्ञांचं मत आहे. तिसरं कारण म्हणजे भारताला शह देणं. आता पाकिस्तानचा अमेरिकेला फायदा होईल आणि त्यामुळे अमेरिकेचा आशियातला प्रभाव वाढवता येईल ही गोष्ट खरी असली तरी त्यासाठी अमेरिकेला आधी भारताचा आशियातला प्रभाव कमी करणं गरजेचं आहे. त्यासाठी ट्रम्प भारत पाकिस्तानचा संघर्ष त्यांच्यामुळे थांबला असं वारंवार सांगताना दिसत आहे. पण भारतानं ट्रम्प यांचा हा दावा नेहमीच फेटाळून लावलाय. शिवाय काश्मीरचा प्रश्न सोडवण्यासाठी भारत पाकिस्तानमध्ये मध्यस्थी करायला तयार असल्याची भूमिकाही अमेरिकेनं घेतली. भारतानं त्यालाही स्पष्ट नकार दिला. याशिवाय टॅरिफचा मुद्दा आहे, ज्यामुळे भारतानं अमेरिकेच्या भूमिकेचं समर्थन न करता रशियाकडून तेल आयात करण्याचा निर्णय कायम ठेवलाय. चीनवरही ट्रम्प यांनी टॅरिफ लावला, त्यामुळे त्यांच्यामध्ये तणाव आहे. मात्र यामुळे चीन भारत मैत्रीच्या चर्चा होत आहेत. चीन एक मोठी बाजारपेठ म्हणून भारताकडे बघतोय. त्यामुळं या सगळ्यामध्ये भारतानं घेतलेल्या भूमिका बघता भारताचा प्रभाव आशियामध्ये वाढताना दिसतोय. तोच कमी करण्यासाठी पाकिस्तानची मदत घेऊन भारताचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न अमेरिकेकडून होत असल्याचं सांगितलं जातंय. एकंदरीतच स्वतःची सक्सेस स्टोरी, देशाचा फायदा आणि महत्त्वाचं म्हणजे भारताला शह देणं यासाठी अमेरिका पाकिस्तानची मदत करत असल्याचं बोललं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.